नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. भाग 1. सोलापुरात प्रचंड पावसाने उडालेली धांदल, खासदार प्रणिती शिंदे यांची पाहणी. दिनांक 12 सप्टेंबर 2025. गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक भाग जलमय झाले असून नागरिकांचे प्रचंड हाल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील पाणी साचलेल्या भागांना भेट देऊन नागरिकांची विचारपूस केली व नाल्यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर त्यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी खासदार शिंदे म्हणाल्या, 2014 नंतर दरवर्षी सोलापूरकरांना अतिवृष्टीच्या पावसाचा फटका बसतो. नालेसफाई कागदोपत्री दाखवली जाते, पण प्रत्यक्षात होत नाही. अधिकारी चुकीची माहिती देतात आणि नागरिक मात्र त्रास सहन करतात. 2023-24 आणि आता 2025मध्येही हाच प्रकार सुरू आहे. गरिबांच्या घरात पाणी शिरते, आपत्कालीन यंत्रणा कोलमडते, याची जबाबदारी कोण घेणार? खासदार शिंदे यांनी 2023मध्ये राज्य शासनाने 19 नाल्यांच्या रुंदीकरण व बळकटीकरणासाठी मंजूर केलेल्या 99 कोटी रुपयांच्या निधीचाही मुद्दा उपस्थित केला. टेंडर झाले, पण प्रत्यक्षात एक रुपयाचेही काम सुरू झालेलं नाही. यात मोठा भ्रष्टाचार झाला असून प्रशासन व सत्ताधारी यांची मिलीभगत आहे, असा घणाघात त्यांनी केलेला आहे.